laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कला कोर्टाच्या बाहेर आलेली असते. बाजूला पाहते तर राहुल तिला असं वाटत असतं की वेंडरसोबतच बोलत आहे आणि खरं पाहायला गेलं तर तो वेंडरसोबतच बोलत असतो. आणि कला म्हणत असते, हा राहुल इथे काय करतोय आणि नेमका कोणाशी बोलत आहे, जाऊन पाहिलंच पाहिजे असा विचार ती करते आणि त्याच्याकडे जाते. आता त्याच्याकडे गेल्याच्या नंतर राहुल आणि समोर असणाऱ्या व्यक्तीकडे पाहते. पाहिल्याच्या नंतर तो वेंडर नसतो, तो दुसराच माणूस असतो. आणि तेव्हाच त्या माणसाकडे पाहिल्याच्या नंतर तिला वाटतं, असं कसं, मी तर बरोबर बॅक साईडनं पाहिलं तेव्हा तो वेंडरच होता, हे कसं शक्य आहे. तेव्हाच राहुल म्हणतो, काय गं, काय झालं? तेव्हा ती म्हणते, नाही काय नाही, तू इथे काय करतोयस? तेव्हा तो म्हणतो, अगं असं काय करतेस, ते एक ओळखीचे गृहस्थ होते म्हणून त्यांच्याशी बोलायला आलो होतो, पण तू माझ्याकडे अशा ह्या संशयाच्या नजरेने का बघतेस? तेव्हाच कला म्हणते, विचार करते हातातून कुठला एखादा धागा, एखादी गोष्ट सुटत तर नाहीये ना? तेव्हाच तो म्हणतो, हे बघ, तू असं करू नकोस, माझ्यावर संशय घेत जाऊ नकोस. आणि तसंही आता वेंडर सापडलाय ना, त्याने सगळा गुन्हा कबूल केलाय ना, मग तू माझ्यावर असा संशय का घेतेस? तेव्हाच आता कलाला प्रश्न पडतो, हा एवढा कसा घाबरलाय? आणि तो तसं बोलून तिथून निघून जात असतो. एकदाचा सुटलो बाबा, खरंच ह्या कलाचं काही होऊ शकत नाही, ही कधी कुठे कशी जाऊन पोहोचेल हे आपल्याला सुद्धा सांगता येत नाही, कळत नाही, असाच तो आता इथे विचार करत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचा त्याने इथे विचार केल्याच्या नंतर आता इकडे जो राहुल आहे त्याने तर कलाला आत्ता कसं तरी शब्दामध्ये गुंडाळलेलं असतं, पण पण कला एवढ्यावरच थांबेल का नाही हा सुद्धा प्रश्न मात्र त्याला इथे पडलेला असतो. तर आता इकडे घरी जी काही अनामिका आहे, अनामिकाने मात्र खूप जास्त गोंधळ इथे घातलेला असतो. आदल्या रात्री इथे सोहमला दारू पिण्यासाठी प्रवृत्त करणारी अनामिका दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र तो बोलायला आल्यावर खूप काही गोष्टी इथे ती बोलत असते आणि तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असताना तिथे एका गोष्टीचा विचार करत असते की हे सगळं काय चाललंय. आणि सोहम तिला म्हणतो, सोहम खरंच सॉरी ग, रात्री मी चुकीचा वागलोय. तेव्हाच ती म्हणत असते, चुकीचा? तू चुकीचा वागलेला नाहीयेस, अरे तू एक नंबरचा बेवडा झालायस बेवडा. तेव्हाच तो म्हणत असतो, हे बघ अनामिका, तू मला असं बोलू नकोस, मी बेवडा नाहीये आणि मी दारू पित नाही हे तुला सुद्धा माहिती आहे, पण रात्री माझ्याकडून चूक झाली, प्लीज मला माफी करे माफी मागायची तुझी, मला माफ कर ना. तेव्हाच अनामिका म्हणत असते, अरे तू इथे तर आईसमोर बेवडा होतासच, पण खोलीमध्ये गेल्यावर तू काय केलंयस, माझ्यासोबत कशा पद्धतीने तू वागलायस हे आठवून सुद्धा मला आता खूप जास्त वाईट वाटतंय, खूप राग येतोय.
तेव्हाच तो म्हणत असतो, हे बघ अनामिका, त्या सगळ्यासाठी स्वारी ना, आणि मी काय केलं असं खोलीत? तेव्हाच तो म्हणत ती म्हणत असते, नको विचारूस, तो प्रसंग मला आठवायचा सुद्धा नाहीये, प्लीज माझ्यापासून दूर जा. अरे खरं सांगू का, आईचा मला फोन येतो आणि ती मला विचारत असते की काय रे, तुम्हा दोघांचा संसार कसा चाललाय? तेव्हा मी तिला काय उत्तर देणार आहे? माझ्याकडे कुठल्याच प्रश्नाला उत्तर नसतं, मी काहीच सांगू शकत नाही, काहीच बोलू शकत नाही. तू एक नंबरचा बेवडा आहेस, बेवडा. आणि तेव्हाच आता इथे सोहम चिडतो. तो म्हणत असतो, मी बेवडा नाहीये आणि प्लीज तू मला असं काही एक बोलू नकोस. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे सोहम बोलत असतो. पण अनामिका आता त्या संधीचा फायदा इथे ती घेणार असते. सगळेजण घरातच असतात आणि आत्ता जर आपण ह्या गोष्टीचा कांगावा केला तर आपल्याला इथे सगळ्यांचं सहानुभूती आणि जो काही सोहम आहे तो कसा वागतोय किंवा तो किती चुकीचा आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे सगळ्यांसमोर येतील, असंच आता इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलत असताना लगेचच आता इथे अनामिका म्हणत असते की आयुष्यात सोहम तुझं काहीच होऊ शकत नाही, तू आयुष्यात काहीच करू शकत नाहीस, तू एक नंबरचा बेवडा आहेस, बेवडा. असं म्हटल्याच्या नंतर आता इथे सोहम म्हणत असतो, प्लीज असं काही एक बोलू नकोस आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी बेवडा नाहीये. हो सोहम, तू बेवडाच आहेस, बेवडा, आयुष्यात तू काहीच करू शकत नाहीस, तू लूजर आहेस, लूजर. असं म्हणूनच आता इथे ती त्याला इरिटेट करण्याचा प्रयत्न करत असते. सोहमच्या हातामध्ये इथे ग्लास असतो आणि तो ग्लासच इथे आता त्याच्या हातामध्येच फुटतो. त्या ग्लासाची काच इथे आता त्याच्या हाताला लागते. पण तेवढ्यातसुद्धा अनामिका थांबत नाही, ती पुन्हा पुन्हा इथे बोलायला सुरुवात करत असते आणि पुन्हा पुन्हा बोलायला सुरुवात केल्यावर आता सोहमचा इथे राग अनावर होतो आणि तो म्हणत असतो, तू असं कसं बोलू शकतेस, असं म्हणूनच तो तिच्या हाताला पकडतो. तेवढ्यातच घरातील सगळी व्यक्ती जमा झालेली असतात. अरे सोहम काय करतोय, सोड तिला, काय करतोयस, काय चाललंय सोहम हे, असं म्हणता क्षणी आता सोहम तिथून धावतच खोलीमध्ये निघून जात असतो, बाहेर निघून जातो सोहम. आणि तेवढ्यातच सगळेजण त्याच्याकडे पाहत असतात. सोहमला थांबवण्याचा सगळेजण प्रयत्न करतात, पण सोहम काही केल्या थांबत नाही आणि तो न थांबल्यामुळेच आता इथे रजनीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. आता अनामिका सुद्धा तिच्या खोलीमध्ये जाते. अनामिकाला सगळेजण थांबवतात. रजनी म्हणत असते, अनामिका प्लीज तू थांब ना जरा, थांब ना ग, थांब ना ग, असं इथे म्हणत असतात. आणि मुद्दामूनच आता अनामिकाने स्वतःच्या हाताला जे सोहमचं रक्त लागलेलं असतं त्यावरती ती आता इथे ड्रेसिंग करून सगळ्यांसमोर येणार असते. ती म्हणत असते, सोहम नाही तुला आयुष्यातून उठवलं तर बघ मी काय करते, तर मी अशी अजिबातच नाही आहे, पण मला हे सगळं आता तुला बर्बाद करायचं आहे म्हणून मी करते. इकडे आता कला खोलीत येते. कला खोलीत आल्याच्यानंतर कलाला प्रश्न पडलेला असतो की काय चाललंय हे नेमकं. सोहमचं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे, त्यासोबतच सोहम असा मुळीच नाही, पण सोहम असा का वागत असेल ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता कला आणि अद्वैतला पडलेली असतात.
कला म्हणत असते, चांदेकर तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, सोहमचं हे वागणं कसं आहे आणि त्यासोबतच सोहम असा अजिबातच नव्हता, पण तो हल्ली एवढा कसा काय रिॲक्ट होतोय. आणि चांदेकर तू त्याच्याशी बोलणार होतास ना, मग तू का बोलला नाहीयेस? तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हो मी त्याच्याशी बोलणार होतो, पण ह्या सगळ्या काही कोर्टाच्या आणि केसच्या झंझटीमध्ये राहूनच गेलो. मी नक्कीच त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन, पण सोहम खरंच अशा पद्धतीने वागू शकतो का? असंच आता इथे जो जी कला आहे ती इथे बोलत असते. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, नाही अजिबातच तो तसा नाही आहे. तेवढ्यातच आता इथे कला जी आहे ती कला इथे अद्वैतला त्याचं अभिनंदन करत असते. खरंच तुझं मनापासून अभिनंदन. आणि त्यासोबतच एवढ्या सगळ्या काही आपल्या आयुष्यामध्ये मध्यंतरी गोष्टी घडलेल्या आहेत, हे सगळं काही कला इथे बोलत असते. आणि तेव्हाच आता हे सगळं काही बोलल्याच्या नंतर अद्वैत म्हणत असतो, नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल आणि त्यासोबतच मी त्याच्यासोबत सुद्धा बोलून घेईल. तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो, खरे तुला एक गोष्ट सांगू का, मला एक प्रश्न तुला विचारायचा आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, हा विचार ना, काय झालं, खरं सांग, तुला इथे त्या वेंडरला पकडायचा कसं काय डोक्यात आलं किंवा त्या वेंडरवर तुला कसा काय संशय आला? आता कला विचार करते, जर मी ह्याला गोष्टी इथे ह्याला सांगत बसले तर मग मात्र याला सगळं सांगावं लागेल आणि सगळं सांगत बसले तर हा विश्वास ठेवेल की नाही सांगता येत नाही. तेवढ्यातच आता कलाचा फोन वाजलेला असतो. फोनवरती खरेंचा फोन आलेला असतो आणि संगीता फोनवर असल्याने ती म्हणत असते, अगं काय गं, जावई बापू आहेत का तिथे, दे ना जरा जावई बापूकड. तेव्हा कला म्हणत असते, अगं असं काय, माझ्या फोनवर फोन केलास ना मग माझ्याशी बोल ना. तेव्हाच ती म्हणत असते, अगं तुझ्याशी नंतर बोलेल, दे गं जरा जावई बापूला. असं म्हणूनच आता कला अद्वैतला फोन देत असते. कलाने अद्वैतला फोन दिल्याच्या नंतर आता इथे संगीता म्हणत असते, जावाई बापू तुमचे खूप खूप अभिनंदन, तुम्हाला मिठाई एवढे, पेढ्या एवढे, जलेबी एवढे, कचोरी एवढे, दाबेली एवढे, एवढे सगळे काही तुमचे अभिनंदन. आणि खरं सांगायचं तर आता इथे तो म्हणत असतो, हे सगळं काही तुमच्या खरेमुळे झालेलं आहे. तेव्हाच आता कला म्हणत असते, हो आमच्या खरेमुळे, खरे तुमच्या आयुष्यात आहे ना तोपर्यंत तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, पण खरंच तुमचं मनापासून अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन्स असं ती म्हणत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता तो बोलत असताना आता इथे ख संगीता म्हणते, द्या आता तुमच्या खरेकडे द्या. असं म्हटल्याच्या नंतर आता इथे अद्वैतने तो फोन कलाकडे दिलेला असतो आणि कलाकडे फोन दिल्याच्या नंतर ती म्हणत असते, झालं जावयाचं कौतुक सोहळा पार पडला का? तेव्हा संगीता म्हणत असते, काय गं, अगं असं काय बोलतेस, आणि खरंच जावयाचं खूप मनापासून अभिनंदन करायचं होतं म्हणूनच मी हे सगळ्या काही गोष्टी बोलत होते ना, असंच आता इथे संगीता म्हणत असते. आणि तेव्हा संगीता म्हणते, अगं त्या कोपऱ्यावरच्या मावशी आहेत ना, त्या भेटल्या होत्या आणि त्यांनी इथे त्यांना खूप सारे डिझाईन्सचे मडके हवे आहेत म्हणूनच आता इथे त्यांनी तुला ऑर्डर दिलेली आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता संगीता इथे कलाला सांगत असते आणि कला म्हणत असते, बरं ठीक आहे. असं म्हटल्याच्या नंतर आता संध्याकाळची वेळ असते आणि खूप उशिरा रोहिणी आणि त्यासोबतच इथे आता जो काही राहुल आहे हे दोघेजणंसुद्धा मस्त एन्जॉय करत असतात. आणि तेव्हा राहुल म्हणत असतो, अगं मम्मा हे काय एवढ्या लवकरच तू इथे ड्रिंक घेऊन बसलेली आहेस. तेव्हाच आता इथे रोहिणी म्हणत असते, अरे मग सेलिब्रेशन तर करायलाच पाहिजे ना, सेलिब्रेशन नाही करायचं म्हणजे कसं, असंच इथे आता ती बोलत असते. आणि तिने ह्या सगळं रोहिणी म्हणत असते, पण राहुल मला एक गोष्ट सांग, हे सगळं काही तू कसं आणि कशा पद्धतीने मॅनेज केलंस? तेव्हाच राहुल सांगायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो, खरं सांगू का मी हे सगळं कसं मॅनेज केलं? तर आता जेव्हाच कला आणि अद्वैत हे घरी आले होते, कला आणि अद्वैत घरी आल्यानंतर राहुल तिथेच पोलीस स्टेशनमध्ये होता आणि तेव्हाच त्यांनी पोलिसांना सांगितलं, मला जे वाडेकर आहेत त्यांना भेटायचं आहे. आणि तेव्हाच ते म्हटले की आम्ही असं कोणालाही भेटायला देत नाही. अहो असं काय करताय, मी चांदेकर आहे ना. तेव्हाच ते म्हणत असतात, चांदेकर तुम्ही? अहो फरतरे. आणि ते मी वाडेकरला भेटायला गेलो. भेटायला गेल्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं, ज्या पद्धतीने आपली डील झालेली आहे त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी इथे करायच्या आहेत. म्हणजेच काही झालं तरीसुद्धा हा सगळा ब्लेम इथे तुम्ही तो स्वतःवर घ्यायचा आहे. तुम्हाला खूप सारे पैसे बाहेर तुमची फॅमिली पोसेल आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आणि गौरव मिळून तुम्हाला पंधरा दिवसातच इथून बाहेर काढू. तेव्हाच वाडेकर म्हणतात की हो मी हे सगळं काही करेल, पण माझा एक खास विश्वासातला माणूस आहे, तुम्ही हे सगळं काही त्याला लिहून देणार आहेत. आणि तेव्हाच त्याचं नाव संतोष आहे. हे सगळं काही आता इथे वाडेकरने इथे राहुलला सांगितलेलं असतं. आणि तेव्हाच राहुल म्हणत असतो, हो सगळं काही याच पद्धतीने होईल, पण जसं आपला प्लॅन इथे ठरलेला आहे त्या प्लॅननुसारच तुम्ही सगळ्या काही गोष्टी इथे करायच्या आहेत, असंच आता इथे तो बोलत असतो. आता त्याने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर हे सगळं मी ह्या पद्धतीने इथे मॅनेज केलेलं आहे. पण सर खरं सांगू का मॉम, ती कला इथे बाहेर कोर्टाच्या बाहेरसुद्धा इथे मला बघितलं होतं तिने, आणि मला तिने कोणासोबत पाहिलं तर इथे वाडेकरसोबत बोलताना पाहिलं. आता जेव्हाच ती इथे माझ्याकडे येत होते तेव्हाच तिला एक को जो काही वकील आहे तो आडवा आला आणि तेव्हा त्याच्या हातातली कागदपत्र खाली पडली. तेव्हाच मी इथे वाडेकरला पटकन सांगितलं, इथून पटकन पलायन हो, कला येत आहे. आणि तेव्हाच तो तिथून गायब झाला. मग मी कलाला पुन्हा विश्वासात घेण्याचं काम केलं. पण खरं सांगू का, ही कला एक वरची आगाऊ आहे. तिने जर एखादी एक गोष्ट ठरवली तर मग मात्र ती इथे करूनच सोडते. आणि त्यासोबतच तिला माझ्यावर विश्वास नव्हता. ह्या कलाचं काहीतरी केलंच पाहिजे असंच आता इथे राहुल बोलत असतो. आणि त्यासोबतच आता आता काही जरी झालं तरीसुद्धा किती प्रयत्न केले तरीसुद्धा ते सत्यापर्यंत कधीच पोहोचणार नाहीत. आणि आता ज्या पद्धतीने मला सगळ्या गोष्टी हव्या होत्या त्याच पद्धतीने इथे मी सगळ्या काही गोष्टी इथे करून घेतलेल्या आहेत, असंच आता इथे जो राहुल आहे तो इथे बोलत असतो. आणि तेव्हाच रोहिणी म्हणत असते, वा तुला तर मानलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने तू मॅनेज केल्या होत्यास आणि मला कळलंसुद्धा नाही की हे सगळं ह्या पद्धतीने होईल म्हणून. राहुल खरंच तू ग्रेट आहे, असंच आता इथे रोहिणी बोलत असते. पण खरं सांगू का मामा, मी हे सगळं काही केलेलं आहे आणि त्या कलाला जरासुद्धा माझ्या संशय आलेला नाही. आता तर मी सगळे पुरावे नष्ट केलेले आहेत. आता माझ्यासोबत गौरव आहे, तू आहे आणि मी कला आणि अद्वैतची अशी वाट लावणार आहे ना, खरंच म्हणत असते आज माझा खरा मुलगा तू शोभतोयस असं म्हटल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. मुद्दामूनच आता इथे हाताला ड्रेसिंग करूनच आणि आणि अनामिका इथे खाली आलेली असते आणि ती म्हणत असते आता ही जख जखम खोटी जखम घेऊनच मी ह्या सगळ्या गोष्टींचा कसा भाऊ करते बघच आता, असं म्हटल्याच्या नंतर ती आता बाहेर येते आणि बाहेर आल्याच्या नंतर तिथे रजनी असते. ती म्हणत असते अगं हे काय झाले तुझ्या हाताला? ती म्हणत असते काही नाही, नका आई तुम्ही काळजी करू, सोहममुळे सोहमने मारलंय का तुला? तेव्हा ती म्हणत असते आई असं काय म्हणताय, सोहम असं कसं करू शकतो? नाही, पण तो आज पण आला नाही. अहो आई नका काळजी करू, तो आज पिऊन येणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि तेव्हा आज रजनी म्हणत असते खरंच तू असं म्हणतेस, पण हे सगळं त्याच्यामुळे झालंय, तुला खरंच खूप त्रास होतोय गं. तेव्हाच आता अनामिका म्हणते नाही आई तुम्ही नका काळजी करू, मला काही त्रास वगैरे होत नाही आणि त्यासोबत सोहमचा विश्वास आहे आणि त्याच्यावर आपणच विश्वास नाही ठेवायचा तर कोणी ठेवायचा? तेव्हाच रजनी म्हणते पण हा सोहम असा कसा वागू शकतो, त्याचं काय चाललेलं आहे हे मलाच कळत नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे ती बोलत असते आणि तेव्हाच अनामिका मुद्दामूनच इथे चांगुलपणाचा आव्हानत असते आणि चांगुलपणाचं नाटकसुद्धा इथे ती करत असते. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होत तर असतात, पण आता मात्र इकडे जी काही रजनी आहे ती म्हणत असते ठीक आहे मग मी जाऊन झोपू का? आणि तेव्हाच अनामिका म्हणत असते हो आई तुम्ही जाऊन झोपा. आणि तेव्हा आता इथे सोहम कधी येतो याचीच ती वाट बघत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कला ही शांतपणे झोपलेली असते आणि कला शांतपणे झोपल्याच्या नंतर आता एक मच्छर आलेला असतो आणि तो मच्छर इथे कलाला त्रास देत असतो. अद्वैत आता ती झोपले त्या ठिकाणी पाहत असतो आणि तो म्हणत असतो खरं तर किती का ही करते नाही माझ्यासाठी, किती गोष्टी माझ्यासाठी हिने केलेल्या आहेत, खरंच आत्तापर्यंत माझ्यासाठी एवढं कोणीच केलेलं नाही आहे. आणि तेव्हाच तो पाहतो तर तिची झोप मोडत असते आणि तेव्हाच तो उठतो आणि मच्छरची बॅट हातामध्ये घेतो आणि म्हणत असतो चांदेकर मेन्शनमध्ये कोणाची हिंमत झाली, चांदेकर मेन्शनमध्ये मच्छर येण्याची कोणाची हिंमत झाली, असं म्हणूनच आता झोपलेल्या कलाला इथे तो तिची झोप मोडू नये म्हणूनच प्रयत्न करत असतो आणि तेव्हाच इथे तो मच्छर इथे मारत असतो. मच्छर मारल्याच्या नंतर तो तिच्याकडे पाहतो आणि खरंच आता हिची झोप शांत झाली पाहिजे, किती दगदग झालेली आहे हिची ह्या सगळ्या काही गोष्टीमुळे. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी ह्या पद्धतीने होताच कामा नयेत असा तो इथे विचार करत असतो.
तेव्हाच आता इथे अद्वैत म्हणत असतो, खरंच ही किती जरी अति आगाऊ असली ना तरी मनाने खूप चांगली आहे आणि किती काही माझ्यासाठी करते, माझी किती काळजी आहे हिला. ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त मला बरं वाटावं, मला सुख समाधान मिळावं आणि माझी इथे जी काही मानहानी झाली होती त्यासोबतच माझा आत्मसन्मान जोपासण्यासाठी हिने किती काय काय केलेलं आहे. खरंच मानलं पाहिजे खरे तुला. नेहमी जागी असते तेव्हा किती बडबड किती चिडचिड करत असते, पण आता कशी शांत झोपलेली आहे. किती नाही म्हटलं तरी खरंच खरे खूप कमाल आहेस तू, असं इथे आता अद्वैत म्हणत असतो. तर आता पुढील भागामध्ये पाहूयात. कलाने बाहेर अंगणामध्ये तिचं तिचं काम करण्यासाठी सगळी काही अरेंजमेंट केलेली असते. तेव्हाच आता इथे अद्वैत बाहेर येतो. बाहेर आल्याच्यानंतर पाहतं तर तो मनात विचार करत असतो, म्हणजेच आता इथे खरे येणार आहे आणि खरे तिची ह्या मडक्यावरती पेंटिंग करणार आहे, रंगवणार आहे असा ती इथे विचार करत असते. तेव्हाच आता कले क जो अद्वैत आहे तो तिथे बसतो आणि बसल्याच्यानंतर एका प्लेटमध्ये रंग काढून घेतो आणि रंग काढून घेतल्याच्यानंतर आता इथे त्या मडक्यावरती तो हलकी हलकी डिझाईन करत असतो. आणि आता ह्या मडक्यावर खरं तर कलाला वेगळी डिझाईन करायची असते आणि कलाला वेगळी डिझाईन करायची असल्या कारणाने इथे आता तिचा सगळा काही प्लॅन जो आहे तो इथे फ्लॉप होणार असतो. कारण जो काही अद्वैत आहे, अद्वैतने मात्र आता ह्या मडक्यावर खूपच विचित्र पद्धतीने डिझाईन केलेली असते. जेव्हाच कला बाहेर येते आणि पाहते तर हे सगळं कुणी केले असा प्रश्न ती विचारते आणि तेव्हाच तो म्हणत असतो, बघ तुझं काम मी अर्ध करून ठेवलेलं आहे. तेव्हाच कला म्हणते, तू हे काय केलेस, वेडा आहेस का तू, मला त्या मडक्यावरती छान डिझाईन करायची होती. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, अरे असं काय करतेस, बघ ना मी किती चांगल्या पद्धतीने हे सगळं काही केलेलं आहे. कला त्याला म्हणत असते, तू माझ्या मडक्यांना मला न विचारता हात कसं काय लावलास, तुझी हिंमत कशी झाली. तेव्हा तो म्हणतो, बघ ना वाच ना मी मडक्यावर काय लिहिले. तेव्हाच बघ आत आता तुझी सगळी मडकी मी चकाचक करून देतो असं म्हणूनच अद्वैत आता एक एक मडकं तिथे ठेवत असतो आणि तेवढ्यातच अद्वैतकडून एक खूप मोठं मडकं जे आहे ते इथे फुटलेलं असतं. आता मडकं फुटल्याच्या नंतर मात्र इथे कला म्हणत असते, काय करतोयस हे, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही करण्याची. आणि त्याचबरोबर आता मात्र कडून ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने इथे झालेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये आता कला खूप अस्वस्थ असते आणि ती आता इकडे कला आबाला म्हणत असते, आबा मला असं वाटतंय की नक्कीच काहीतरी ह्या सगळ्या गोष्टीतून सुटतंय. तेव्हाच आबा म्हणत असतात, असं का वाटतंय तुला, काय सुटतंय? आबा खरं सांगू का, मला काहीतरी सुटतंय असंच वाटतंय. आबा म्हणतात की अगं असं काय, वेंडरने तर आता इथे एक गोष्ट सांगितली, त्याने सगळा गुन्हा कबूल केलाय ना. पण कला म्हणत असते की नाही, मला इथे नक्कीच काहीतरी सुटतंय असं वाटत आहे. त्यासोबतच आता इथे रोहिणी ह्या दोघांचं बोलणं ऐकते. रोहिणीने ह्या दोघांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर ती म्हणत असते, ही काही केल्या गप्प बसणार नाही, असा काहीतरी इथे प्लॅन करावाच लागणार आहे की जेणेकरून आता इथे हिचं कायमचंच तोंड बंद होऊ शकतं आणि मला काही जरी झालं तरीसुद्धा दणदणीत असाच प्लॅन इथे करावा लागणार आहे असंच आता रोहिणी बोलत असते. आणि त्यासोबतच कला सत्यापर्यंत पोहोचू नये म्हणूनच ती आता खूप मोठा स्फोट, खूप मोठा गौप्यस्फोट कला आणि अद्वैत आयुष्यामध्ये करणार असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात laxmichya pavlani या मालिकेच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.